व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, माणसाच्या एका गटात चाळीस जोडपे आहेत, उरलेले लोक एक एक एकटेच आहेत. एक एकटे पुरुषाच्या एक एकट्या स्त्रियांशी असलेले गुणोत्तर दोनास एक आहे आणि पुरुषाच्या संख्येचे स्त्रियाच्या संख्येशी असलेले गुणोत्तर तीनास दोन इतके आहे, तर पुरुषांची एकूण संख्या किती? मित्रांनो असा जर प्रश्न परीक्षेत विचारलं तर बघा सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढता येईल. तर या ठिकाणी बघा काय करायचं आहे, सुरुवातीला मान माणूस आणि स्त्रिया दिलेला आहे. ठीक आहे, लिहून घ्यायचं आहे माणसे. ठीक आहे, माणसे आणि त्याच्या खाली लिहायचं आहे स्त्रिया. बघा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे. या ठिकाणी माणसे आणि स्त्रिया लिहून घेतले. आता बघा त्यांचं प्रमाण आहे दोनास एक, म्हणजेच या ठिकाणी दोन एक्स लिहायचं आहे, एक आहे तर एक एक्स, दोनास एक लिहिलं. मग प्रत्येकामध्ये बघा चाळीस जोडपे आहे, म्हणजे या ठिकाणी काय करायचं आहे, दोन्ही गुणोत्तरात चाळीस प्लस करायचं आहे. त्याच्यानंतर गुणोत्तर झालं तीनास दोन, या ठिकाणी लिहायचं तीन, या ठिकाणी लिहायचं आहे दोन. आता करा तिरकस गुणाकार. मग या ठिकाणी बघा तीनने या गुण या गुणोत्तराला गुणायचं, तीन गुणिले एक्स केलं तर तीन एक्स होतील, अधिकला अधिक चाळीस गुणिले तीन केलं तर चार त्रिका बारा म्हणजे एकशे वीस झाले. ठीक आहे, आता करायचं आहे बरोबर, या दोनने याला गुणायचं आहे, दोन गुणिले दोन केलं तर चार एक्स होतील, दोन गुणिले चाळीस करतील केलं तर चाळीस दोन्ही ऐंशी होणार. आता बघा हे तीन एक्स इकडे आणि हा अंक अंक इकडे घेऊन यायचा आहे, किती होतील एकशे वीस वजा याला इकडे आणलं तर वजा ऐंशी होतील, चार एक्स जशाला तशी, तीन एक्सला इकडे घेऊन गेलं तर वजा तीन एक्स होतील. ठीक आहे, चाळीसमधून ऐंशी वजा के सॉरी एकशे वीसमधून ऐंशी वजा केले तर चाळीस राहतील, चार एक्स वजा तीन एक्स केलं तर एक्स राहतील. एक्स बरोबर किती मिळालं चाळीस. आता आपल्याला विचारलेलं आहे पुरुषांची संख्या, म्हणजे या ठिकाणी लिहिणार आपण माणसे. ठीक आहे, माणसे किती आहे दोन एक्स अधिक चाळीस. मग आता बघा एक्सची किंमत चाळीस ठेवायची, दोन गुणिले चाळीस अधिक चाळीस किती येईल बघा, चाळीस दोन्ही ऐंशी अधिक हे चाळीस, यांची बेरीज केली तर किती येईल एकशे वीस. मग किती माणसे आहे एकशे वीस माणसे आहे. ठीक आहे, अशाच पद्धतीने जर आपल्याला स्त्रियाची संख्या काढायची असेल तर याच्यामध्ये स्त्रियांची किंमत ठे एक्सच्या जागी किंमत ठेवायचा आणि बेरीज करायची, आपल्याला स्त्रियांची संख्यासुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, अशाच पद्धतीचे क्वेश्चन जर तुम्हाला दररोज शिकायचे असेल तर आपल्या चॅनलमध्ये आपण व्हिडिओज अपलोड केलेला आहे ते बघू शकता. आणि मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. ओके, आता बघा स्त्रियाची जर संख्या काढायचं म्हटलं तर काय करायचं, हे बघा स्त्रिया लिहून घेतलं आहे, बरोबर काय आहे तर एक एक्स अधिक चाळीस आहे. आता बघा एक जशाला तसे गुणिले एकशे किंमत चाळीस आहे, चाळीस टाकले बरोबर चाळीस. आता बघा चाळीस गुणिले चाळीस केलं, सॉरी चाळीस गुणिले एक केलं तर चाळीस अधिक चाळीस, चाळीस आणि चाळीस किती होणार ऐंशी. स्त्रिया किती असणार ऐंशी असणार आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, ऐंशी स्त्रिया एकशे वीस पुरुष. मग ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो.